उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला थंड व आंबट गोड पदार्थ इतर पदार्थांच्या तुलनेमध्ये खाण्याची खूप इच्छा होते आणि जर समोर आम्रखंड बघितले तर ते आपण खाल्ल्याशिवाय राहत नाही. आपण बघू शकता किती छान आम्रखंड मी तयार केलेले आहे. हे आम्रखंड तयार करण्यासाठी मी अर्धा किलो दही घेतलेले आहे. यानंतर एका मोठ्या बाउलवर एक चाळणी ठेवून त्यावर एक पातळ सुती कापडाची पिशवी ठेवून त्यामध्ये हे अर्धा किलो दही मी टाकले. आपण पातळ सुती कापड ठेवून त्यामध्ये दही टाकू शकता. पूर्ण दही टाकून झालेले आहे. ही पिशवी चारी बाजूने मी एकत्रित करून एकत्रित गोल करून त्यावर एक जड दगडी खलबत्ता मी ठेवला. हे बघा कशा प्रकारे मी एक जड दगडी खलबत्ता या दह्यावर ठेवलेला आहे, जेणेकरून या दह्यातील पाणी पूर्णपणे निघून जाईल. आपण बघू शकता कशा प्रकारे दह्यातील पाणी चाळणीमधून खाली बाउलमध्ये पडत आहे. हे दही असेच रात्रभर मी ठेवून दिले. आपण या दह्याची पोटली करून एखाद्या उंच ठिकाणी बांधून ठेवू शकता. आपल्याला फक्त दह्यातील पाणी काढून टाकायचे आहे. दुसऱ्या दिवशी एका वाटीमध्ये एक चमचा गरम दुधामध्ये मी एक चिमूटभर केशर टाकून ही वाटी बाजूला ठेवून दिली. हे बघा कशा प्रकारे मी या वाटीमध्ये गरम दुधामध्ये केशर टाकलेली आहे. यानंतर मी तीन मध्यम आकाराचे आंबे घेतले. आपल्याकडे जर मोठे आंबे असतील तर आपण दोन आंबे घेतले तरी देखील चालतील. हे सर्व आंबे कापून यातील पूर्ण लगदा मी एका बाउलमध्ये काढून घेतला. आपण बघू शकता सर्व आंबे कापून व त्यातील सर्व लगदा किंवा पल्प मी काढून घेतलेला आहे. हे बघा कशा प्रकारे मी आंबे सुरीने कापून त्यातील पूर्ण लगदा काढून घेतलेला आहे. हा पल्प मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली. बघा अगदी बारीक छान पेस्ट तयार झालेली आहे. यानंतर मी रात्रभर बांधून ठेवलेले जे घट्ट दही आहे ते एका बाउलमध्ये काढून घेतले. हे रात्रभर बांधून ठेवलेले दही एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेण्याआधी एक तास मी फ्रीजमध्ये ठेवले होते. आपण बघू शकता हा दही अगदी छान कोरडे झालेले आहे. या दह्यातील पाणी पूर्णपणे निघून गेलेले आहे. या दह्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक केलेली आंब्याची पेस्ट टाकली.
आपण बघू शकता कशा प्रकारे मी मध्ये बारीक केलेला लगदा मी आता घातलेला आहे. आपल्याकडे आंबे जर जास्त पिकलेले असतील तर आपण या आंब्याचा रस व साखर एकत्र मिसळून गॅसवर पॅनमध्ये थोडे घट्ट होईपर्यंत शिजून घ्यावे व थंड झाल्यावर या घट्ट दह्यामध्ये मिसळून आम्र आम्रखंड तयार करावे. यानंतर मी बारीक केलेली साखर या दह्यामध्ये टाकून सर्व दही, आंब्याचा लगदा व साखर चार ते पाच मिनिटे एकसारखे हलवून घेत चांगले मिसळून घेतले. या मिश्रणाला मी एकसारखे चार पाच मिनिटे फेटून हलवून घेत चांगले फेटून घेतले. यामुळे घट्ट दह्यातील पाणी पूर्ण गाठी मोडल्या गेल्या. हे दही, साखर व आंब्याचा लगदा छान एकजीव झाला. आपण बघू शकता किती घट्ट व मऊ असे मिश्रण तयार झालेले आहे. या मिश्रणामध्ये मी आता पिस्त्याचे काप, बदामचे काप व वेलची पावडर टाकली व परत हे मिश्रण छान फेटून घेतले. आपण बघू शकता किती घट्ट व मऊ असे मिश्रण तयार झालेले आहे. यानंतर मी केशर मिश्रित दूध या आम्रखंडामध्ये टाकून परत सर्व मिश्रण एकसारखे हलवून घेत सर्व केशर या आम्रखंडामध्ये चांगले मिसळून घेतले. केसर गरम दुधामध्ये मिसळून घेतल्यामुळे केशरमधील पूर्ण अर्क व रंग या दुधामध्ये चांगला उतरतो व दूध पातळ असल्यामुळे आम्रखंडामध्ये केशर मिश्रित दूध लवकर एकजीव होते. आपण बघू शकता किती छान घट्ट नरम सॉफ्ट असे आम्रखंड तयार झालेले आहे. याला रंग देखील सुरेख आलेला आहे. आता हे तयार झालेले आम्रखंड मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतले. आपण बघू शकता कशा प्रकारे मी हे आम्रखंड या बाउलमध्ये काढून घेतले. किती घट्ट असे आम्रखंड तयार झालेले आहे आणि मऊ देखील हे आम्रखंड मऊ देखील झालेले आहे. हे बघा, सर्व बाउल मी या आम्रखंडाने भरून घेतलेले आहेत. अर्धा किलो दह्यामध्ये सहा वाट्यामध्ये मी हे आम्रखंड भरून घेतलेले आहे. आता हे आम्रखंड एका कापडाच्या घडीवर मी आपटून अगदी अलगद थोडे थोडे आपटून यातील आम्रखंड मी एकसारखा पसरून घेतला. आपण बघू शकता कशा प्रकारे मी ह्या कापडाच्या घडीवर एकसारखा अगदी अलगद आपटून मी आम्रखंड एकसारखा पसरून घेतला. हे बाऊल पूर्ण एकसारखे आम्रखंडाने भरून घेतल्यानंतर मी एक ते दीड तास फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून दिले आणि यानंतर एक ते दीड तासानंतर मी आम्रखंड बाहेर काढून सर्व बाउलमध्ये थोडे आंब्याचे बारीक काप घातले व काही पिस्त्याचे काप या बाउलमध्ये टाकले. वरती एक एक केशरची काडी देखील या बाउलमध्ये मी आम्रखंडामध्ये टाकली आणि अशा प्रकारे हे सर्व बाउल मी डेकोरेट केले. तुम्ही बघू शकता किती छान आम्रखंड मी तयार केलेले आहे. अशा प्रकारे चटपटीत आंबट गोड चवीचे स्वादिष्ट असे आम्रखंड तयार झालेले आहे. या तयार केलेल्या आम्रखंडाला रंग देखील खूप सुरेख आलेला आहे व हे आम्रखंड अगदी सॉफ्ट मऊ असे तयार झालेले आहे. तुम्हाला मी केलेल्या या आम्रखंडाची जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीज आपणापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.